गरज नाहीये कोणी अक्षर छाडायची गरज नाहीये आणि आम्ही वागतो कसं बोलतो कसं हे आपल्याला कळलं पाहिजे अरे कराडला कीर्तनाला गेलो ज्यांच्या घरी आम्ही थांबलो मुलगी एम कॉम सेकंड इयर लाय महाराज घरामध्ये पुस्तकांची भीक पडलेला मी विचारलं माऊली घरात कोण कॉलेजला जात आणि आमची हीच मुलगी आपल्याला जी वाढते आप ना मुला आता काय झालंय का एमकॉम नाही म्हणे एमकॉम फर्स्ट इयर केलं आणि पर्ट शिक्षण आम्ही थांबवलं म्हणलं फक्त जाताना घर जात असताना शेजारचं घर दाखवलं खा खाली सोपा ठेवलेला आहे वरती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाची आणि खाली आधुनिक शिवाजी महाराज दाढी करून बसलेले लव शिवभक्ताच घर प्रॉब्लेम का दिसत या शेजारच्या मुलानं माझ्या मुलीचं जगण हराम केलंय तिला धमक्या देतोय पोलीस स्टेशन मध्ये जाऊन सुद्धा तक्रार केल्यानंतर सुद्धा ऐकायला तयार नाही एक तर म्हणतो जीव घेईल नाही तर जीव दे मित्र हो लक्षात ठेवा अरे शिवाजी महाराजांना परक्या स्त्रीला सुद्धा आईचा दर्जा द्यावा द्या। आणि आपल्या धर्मातली आपल्या गावातली कोणीतरी मुलगी आपल्या त्रासामुळं आयुष्य तिचं नरक होत असेल तर तुम्हाला नरकात सुद्धा जागा मिळणार नाही मग कसं म्हणायचं आपण शिव विचारांची <laughs> <किर्णन> का <laughs> सप्ताह याच्यासाठीच असतो अभंग तर आम्हाला सोडवायचा आहे पण वर्तमानामध्ये सुद्धा शिवाजी महाराजांना त्या काळामध्ये निष्ठावंत माणसं मिळावीत म्हणून तुकोबारायांनी बारा मावळातला माणूस उपता केला जागता केला जागता फळता केला आणि पळणाऱ्याच्या हातामध्ये दांडक दिलं दांडक दिलं एकमेव जगदगुरू असाय कुणालाच जगद्गुरू म्हटल्या जात नाही पण तुकोबारायांना का म्हटलं जातं कारण हे क्षत्रियाचं कुड आहे नाठाळांच्या माथी काठी आणण्याची ताकद फक्त एकाच जगद्गुरूमध्ये जगामध्ये नव्हती आणि हीच काठी बारा मावळ्यातल्या मावळ्यांच्या हातामध्ये द्यायची आहे आणि म्हणून ते म्हणतायत चौथ्या चरणामध्ये तुकाराम महाराज तुकाराम महाराज म्हणतात महाराजे आपण राखोणी ठकावे आणि का घ्यावे सकाळी का हिरोनिया येऊन ये दी लाग लागून ये माग बाई का त्या जग स्वामी माने जगाच स्वामी व्हायचं असेल तर हे फसवण्याचं तंत्र अवगत करा समोरच्याला फक्त फसवू नका त्याच सर्वस्व हिरावून घ्या आणि सर्वस्व हिरावून घेताना ज्या वाटेनं जाल तो रस्ता कोणाला कळता कामा नाही का आपण तो वाजत जातो ना? दोन मताना उमेदवार निवडून आला दोन मतां दोन मतानं निवडून आलेल्याला एवढा आनंद होतो एवढा आनंद होतो की त्याला वाटतो जीव देऊ काय चार वर्ष आनंद साजरा केला फक्त दोन मतानं आणि शिवाजी महाराजाच्या आनंदाचं मोजमाप किर किती होईल शिवाजी महाराजांना अफजल खान संपवा म्हणजे डिपॉझिट जप्त करून इलेक्शन मध्ये माणूस जसा निवडून येतो तेवढा त्याच्यात ते कितपट आनंद मग मा महाराजांना हा आनंद साजरा करण्याकरिता कोणता विजय लावला पारत्या दिल्या निदान महाराज म्हणले असतील आता खूप थुकलो असा जांभ्या मारला वागणं घ्या हो माझ्या हाताला खूप त्रास झाला जांभ्याला पण खूप त्रास झाला कपडे सुद्धा म्हणाले आता दोन महिने आराम करतो तुम्ही तुमचा उतू नाही मातू नाही घेतला वसा टाकू नाही अशाच माणसांचा इतिहास पुस्तकामध्ये जातो फक्त सोळाव्या शतकामध्ये शिवाजी महाराजांची गरज आहे असं नव्हे वर्तमानामध्ये सुद्धा तुमच्या गावाला शेजारच्या गावाला महाराजांची गरज आहे असा महाराज आज सुद्धा तुकोबार येऊ नये लाग लागू नये माग ज्या मार्गाला तुम्ही जाल त्या मार्गाचा पत्ता कुणाला कळता कामा नाही का कारण तुकोबा राय सांगत होते बाळ राजे चांगलं काम करण्यासाठी कोणी श्रीमंत तुमच्याकरिता धावून येणार नाही गोर गरीब येतील त्यांच्या त्यांच्या झोपडीमध्ये अन्न नसेल त्यांच्या झोपडीमध्ये चूळ जळत नसेल त्यांच्या झोपडी मध्ये दिवा नसेल अशाच्या घरामध्ये दिवा आणायचा आहे त्याच्या झोपडीमध्ये चूळ जळाली पाहिजे अन्नाचा कण त्याला मिळाला पाहिजे पण तो तुम्हाला मदत करणार आहे आणि त्यानं तुम्हाला मदत केली की सुलतान त्याचा जीव घेतल्याशिवाय राहणार नाही म्हणून ज्या वाटेनं गेला की वाट लोकांना कळता कामा नाही वाटच कळाली नाही तर मदत करणाऱ्याचा पत्ता लागेल का आणि म्हणून ते म्हणतात बाळराजे हे तंत्र यशस्वी करायचं असेल ऐसे जन केले पायी के पायी तो जया कोणी भीकणं घालती अशी माणसं तुम्ही मिळवा तुम्हाला सांगा तानाजी येसाजी सूर्याची भाजी धुरार भाजी हे कोणा जमीनदाराची मुळ आहेत का पण निष्ठा काय ऐसे जन केले पायी के पायी जया कोणी न घालती अरे ज्यांना अधिकार दिला नव्हता अशी माणसं मिळवा ती तुमच्याशी निष्ठावंत राहतील म्हणून शिवाजी महाराजाच्या मावळ्यानं कधीच पार्टी बदलली नाही बदलली मरण पत्करलं अरे लाख मेले तरी चालतील पण लाखोचा हा मंत्र तुकोबा रायांच्या पायिकेच्या मंत्रातून स्वामी पुढे व्हावे पडता भांडण मग त्या मंडळ शोभा दावी या पायिकेच्या मंत्रातून लोकांना मिळाला आणि म्हणून तुकोबा राय सांगत होते बाळराजे ऐसे जन केले पायिके पायिक जया कोणी भीकण घाल सरळ बसा बघ

ये लागला कीर्तनाची पंचपदी सगळ्याला माहिती रे हे आयुष्यभर कष्ट करतात सुरात येत पण लोक त्याला म्हणतात सुरुवातीच इवळण झालं की मग जाऊ ज्याला खळज नाही गाडवाला गोळाची काय साधना काय करावं लागतं यांनी शिव्या सुद्धा द्याव्या लोकांनी ऐकत स्वरात शिव्या शब्द काही का असाना पण त्याला सौंदर्य असेल परिश्रमाचं म्हणून एकदा वाजवणाऱ्या माझा स्वार्थ राहिलेला पण का आम्ही दोन तासासाठी येतो मावली <गया> <ड़ाँ> है, है, दो, दो खाली वरती काही कळत नसतं थोडा वेळेस द्या थोडा द्या वा वा हे आठ दिवस रे रे नैरे नो खैरे सगळ्यांना सात देतात पण बऱ्याचदा आमच्यातले ख म्हणून मी म्हणत असतो तुमच्या गावातला सक्ता जिवंत वाटतो एकटा माणूस उभा करावा यांच्या पर्याय नाही म्हणून मी म्हणतो ही खांदेकरी खूप महत्वाची कारण हे खांदेकरी आपल्याला ब्रह्मानंदापर्यंत आनंद काय कामाचा आनंद तर कुठून मिळतो पण ब्रह्मानंद म्हणजे आनंदाचा राजा म्हणजे ब्रह्मानंद आणि हा ब्रह्मानंद या स्वरांनीच प्राप्त होतो म्हणून तुमच्या गावामध्ये ही छान माणसं मिळाली बुद्धा हाय तुकाराम महाराजांनी अशी माणसं मिळवली हो की शिवाजी महाराजाच्या मागे ती उभा राहिली म्हणून अफजल खाना असेल शाईस्ता खान असेल हे जरी पळाले तरी त्या औरंगजेबाचे इतिहासकार म्हणतात या खुदा ये पोलाद दिल आदमी से काय काय म्हणतोय तो काफिया खान नावाचा त्याचा इतिहासकार आहे अलमगीर नावा नावाचा त्यानं ग्रंथ लिहिलाय तो त्याच्यात लिहितो या खुदा ये शिवा को पुला दिल अग्नि मिल जाते है, गाथे से. है ना, ना? सोने रुपे अम्मा के समान एवढा विचार अरे येता येता वावळ महाराजाला तर म्हटलं महाराज आमचे महाराज आलेच नाही डोंगर काढायला चाललेत का दाव दे महाराजांचा फोन तब्येत खराब झाली रस्त्यातच गाडी पंक्चर झाली विचार करत नाही निष्ठा नसल्यामुळे आम्ही त्याचा सेवेचा धंदा बनवला धंदा सुद्धा आयुष्यामध्ये जेव्हा माणूस करतो तेव्हा त्याच्या आयुष्याला <laughs> मंदी दाखल्या श्रेय राहत नाही रस्त्यानं येता येता निष्ठा ठरते पण शिवाजी महाराजाच्या मावळ्यांना खायला अन्न नाहीये घालायला कपडे नाही आहेत राहायला घर नाहीये पण तरी सुद्धा सोने रूपी अम्मा मृतिके समान माणिक पाषाण खरे तृणवत तनु सोने हे पाषाण पाईका त्या भिन्न नाही स्वामी प्रत्येक जण म्हणायचा या स्वराज्याचा पाईक मी आहे या स्वराज्याचा राजा मी आहे तृणवत